नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तर आपण एका नवीन बुरशीनाशकाची ओळख आज बघणार आहोत. तर ते म्हणजे सिजेंटा या कंपनीचं टिल्ट, तसेच क्रिस्टल या कंपनीचं सुद्धा टिल्ट या नावानेच बुरशीनाशक उपलब्ध आहे. तर याबद्दल आपण माहिती बघूयात. टिल्टबद्दल माहिती घेत असताना आपण बघणार आहोत यामध्ये घटक कोणते आहेत, तसेच याचे मोड ऑफ ॲक्शन कशा प्रकारे आहे, तसेच कोणत्या स्टेजला आपण याचा वापर करू शकतो, तसेच याचे प्रमाण किती आहे आणि याचा कालावधी, आणि तसेच कोणत्या पिकांसाठी हे वापरलं पाहिजे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण आज बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, टिल्ट या बुरशीनाशकामध्ये आपल्याला प्रोप्रिकोनॅझोल हे पंचवीस टक्के ई सी या फॉर्ममध्ये घटक पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, टिल्ट हे एक सिस्टमिक फंगीसाईड आहे, म्हणजेच की हे एक ह्याची कार्य करण्याची पद्धती सिस्टमिक या प्रकारे आहे, म्हणजेच की पिकांच्या सिस्टीममध्ये राहून येणाऱ्या बुरशींवरती हे चांगल्या प्रकारे नियंत्रण देत असते. टिल्ट हे आपण प्रिव्हेंटिव्ह अवस्थेत जर घेतले तर येणाऱ्या बुरशींवर नियंत्रण देऊन ती वाढू देण्याचे वाढू न देण्याचे काम हे करत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, यामध्ये ॲक्रोपेटल ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच की नवीन पालवी जी असते तर त्यावरती बुरशी येण्याची शक्यताही खूप जास्त प्रमाणात असते, तर त्या नवीन पालवीला सुद्धा संरक्षण देण्याचे काम हे करत असते. शेतकरी मित्रांनो, टिल्ट हे औषध आपण सर्वच प्रकारच्या पिकावरती जसे की द्राक्षे, कारले, दोडका, टोमॅटो, मिरची, तर अशा सर्वच भाजीपालावर्गीय पिके आणि फळवर्गीय पिके अशा सर्वच पिकांवरती याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जी पिके फांद्यावर असतात जसं की टोमॅटो असेल, मिरची असेल, तर अशा पिकांवरती याचा वापर आपण फूल निघण्या अगोदर एकदा करावा आणि एकदा नंतर एकदा करावा फूल निघण्याच्या नंतर, म्हणजे की फळांच्या वाढीच्या अवस्थेत याचा वापर आपण करू नयेत. शेतकरी मित्रांनो, आणि जी जमिनीमध्ये पिके असतात म्हणजे मुळांद्वारे जी येत असतात जसे की कांदा असेल, बटाटा असेल, तर या पिकांसाठी आपण कोणत्याही अवस्थेत या बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, टिलचा वापर केल्याने पाने रुंद होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक किंवा दोनच वेळा याचा वापर आपण आपल्या पिकावरती करावात. शेतकरी मित्रांनो, करपाचे जे दोन्ही प्रकार असतात म्हणजे की लवकर येणारा करपा आणि उशिरा येणार येणारा करपा, तर यावर शंभर टक्के नियंत्रण आपल्याला मिळत असते. तसेच पानावर येणारा जो टिका असेल, भुईमुग आणि मिरची या पिकांवरती जास्त प्रमाणात तो येत असतो, तर त्या टिकावरती सुद्धा याचे प्र चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळत असते. तसेच गहू, ऊस, भात या पिकांवरती येणारा जो रस्ट असतो, ज्याला की गंज असे म्हणतात आपण, तर त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे टिल्ट हे काम करत असते. तसेच त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, पाण्यावरील जे ठिपके असतात तर त्यावरती सुद्धा टिल्टचे आपल्याला नियंत्रण मिळत असते. तसेच भुरी असेल, करपा असेल, पावडरी बुरशी, डावणी मिल्डेव अशा सर्वच प्रकारच्या बुरशींवर टिल्टचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, स्टेजचा जर विचार केला तर पिकाच्या कोणत्याही स्टेजला आपण याचा वापर करू शकतात. कॉम्बिनेशन घेत असताना इतर कोणतेही औषधे यासोबत आपण घेऊ शकतात, परंतु ते कॉम्बिनेशन घेत असताना ते द्रावण फुटणार नाही याची काळजी घ्यावी. द्रावण जर फुटत असेल तर ते औषध कॉम्बिनेशन म्हणून ह्यासोबत घेऊ नयेत. शेतकरी मित्रांनो, स्प्रे केल्यानंतर एक तासाने जरी पाऊस आला तरीसुद्धा हे औषध निघून जात नाही. एका तासाच्या आतच ते पानाद्वारे संपूर्ण पिकामध्ये शोषले जाते. शेतकरी मित्रांनो, हे औषध आपल्या पिकांना पंधरा दिवसापर्यंत बुरशीपासून दीर्घकाळ संरक्षण देण्याचे काम करत असते. शेतकरी मित्रांनो, टिल्टचे प्रमाण जर पाहिले तर हे एक लिटर पाण्यासाठी आपण प्रति एक मिली औषध आपण घेऊ शकतात. तसेच प्रति एकरासाठी जर पाहिले तर दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली औषध आपण घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा मग शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, टिल्टबद्दल माहिती घेण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.